Chikhaldara पर्यटकांसाठी खुले. थंड हवामानात निसर्गाच्या सानिध्यात पर्यटनाचा अनुभव. विदर्भातील एकमेव थंड हवामानाचे निसर्गरम्य ठिकाण असलेल्या चिखलदऱ्यात पर्यटकांसाठी सुरक्षित आणि सुखद वातावरण उपलब्ध झाले. गेल्या आठवड्यात वाहतुकीच्या अडथळ्यांमुळे निर्माण झालेल्या संभ्रमानंतर यंदाच्या आठवड्यात प्रशासनाच्या योग्य नियोजनामुळे परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आहे. गेल्या काही दिवसात चिखलदऱ्यात पर्यटकांची वाढती गर्दी लक्षात घेता पोलीस प्रशासन, चिखलदरा नगर परिषद आणि वन विभागाने संयुक्त कार्य करत अतिशय उत्तम नियोजन केलेले आहे. त्यामुळे पर्यटकांना कुठलाही त्रास न होता प्रत्येक पर्यटनस्थळी वाहनतळ, वाहतूक नियंत्रण, मार्गदर्शन व सुरक्षेची प्रभावी व्यवस्था करण्यात आलेली आहे. प्रत्येक प्रमुख पॉईंटवर योग्य दर्शक फलक, कर्मचारी उपस्थिती, स्वच्छता आणि पार्किंगची सुविधा उपलब्ध असल्याने चिखलदऱ्यात येणाऱ्या पर्यटकांना एक अविस्मरणीय अनुभव मिळतो आहे. थंड हवामान, हिरवळ आणि धबधब्यांच्या सानिध्यात निसर्गाचा भरभरून आनंद घेण्यासाठी चिखलदरा हे विदर्भातील सर्वोत्तम पर्यटन स्थळ ठरत आहे. प्रशासनाकडून देखील आवाहन करण्यात आले आहे की पर्यटकांनी निर्धास्तपणे चिखलदऱ्यात यावे आणि नैसर्गिक सौंदर्याचा आनंद घ्यावा. सध्या संपूर्ण परिसरात सुरक्षिततेची प्रभावी हमी, स्वच्छता आणि पर्यटकांसाठी आदर्श व्यवस्था उपलब्ध आहे. सुरज तिवारी, Jansangramnews, Chikhaldara.